हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला साप आणि उंदीर याची गोष्ट सांगणार आहे. एकदा साप पकडणारे म्हणजे सापाने सापला पकडलं आणि एक बास्केट म्हणजे एका टोपलीमध्ये त्याला कैदी करून टाकलं, म्हणजे बंद केलं. आणि त्यांनी एका उंदराला पण पकडलं आणि त्याच टोपलीत टाकून दिलं. पण साप पुढे झाला उंदरा खायला. उंदीर म्हणतो की मला खाऊ नकोस, बर मला खाऊ नकोस, नाहीतर मी तुला मुक्ती देऊ शकतो. पण सापला वाटलं की एवढंसं उंदीर त्याला कसं मुक्त करू शकेल. साप म्हटलं, जेणेकरून मी नाही निघू शकलो तर तू माझी काय मदत करू शकतो? तो तर मग तो म्हणतो, मला खूप जोराची भूक लागली आहे. तर मग उंदीर म्हटलं, मग तर काही फायदा नाही, तसे मला खाऊन मला खाऊन तुझं पोट तर काही भरणार नाही. पण जर का तू मला नाही खाल्लं तर मी तुला मुक्ती देऊ शकतो. मग जितना पाहिजे जिथे पाहिजे तू खाऊ शकतोस. उंदीर ब मस्तपैकी बेडूक, पार, उंदीर उंदीर आणि बाकी सगळं तुला खायला मिळू शकतं. मग साप थोडा विचार करतो. मग साप विचार करतो की याचं म्हणणं तर बरोबर आहे आणि मी याला रक्त बिक्त खाऊ शकतो. साप विचारतो, ठीक आहे, मग तू सांग मला की तू कोणत्या पद्धतीने मला मुक्त करणार आहेस? जर का तुझी गोष्ट बरोबर निघाली तर मी तुला नाही खाणार. उंदीर म्हणतो, मी तुझ्या डोक्याला चढून मी काही मंत्र उच्चारण करेन, फक्त तुला आपले जो डोळे आहे ते बंद करावे लागतील. साप म्हटलं, बस इतनच? तर मग उंदीर म्हटलं, हां. मंत्र पुरे झाल्यानंतर मी तुला बोलेन, पण त्यापर्यंत तू ना हालायचं ना डोलायचं. साप म्हटलं, ठीक आहे, जसं तू म्हटलंस तसं मी करण्यासाठी तयार आहे. पण बाहेर बाहेर निघून गेल्यानंतर तू माझी प्रतीक्षा म्हणजे माझी वाट बघ. तर सापने आपले डोळे बंद केले. मग उंदीर त्याच्या डोक्याला चढला आणि ती जो टोपली जो आहे तिथे कुतरून एक मोठंसं छिद्र तयार केलं. छिद्र तयार होतच उंदीर पळून गेला आणि थोड्या वेळाने पण सापने आपले डोळे उघडले आणि तो पण निघून गेला.
साप विचार करत होतं की मग ते उंची मजाच वेगळी आहे. अरे पण तो मूर्ख कुठे गेला? असं वाटतंय पण गेलं. साप म्हणतो, मग ते पण गेलं तर आहे, पण जाणार कुठे? आत्ता शोधतो त्या शैतान बदमाश उंदराला. तर तो उंदराला इकडे तिकडे इकडे तिकडे शोधत असतो. तर मग आणि सापला काही दिवसानंतर उंदरांचं एक बिल दिसतं. तर त्याने कळतं की उंदीर नक्की या बिळात असेल. आणि लवकरच उंदीर त्याला दिसतं. तर साप म्हणतो, तर इथे धोकेबाज इथे आहे, आता एवढंसे वाचून कुठे जाशील? तर म्हणतो, अरे उंदीर, तू मला धोका देऊन कुठे पळून गेलास होतास? आता बाहेर ये ना, कशाला एवढा त्रास देतोयस? तर मग तर मग साप म्हणतो, आपण तर मित्र आहोत. उंदीर म्हणतो, मित्र आणि तू काय बोलतोस? आपल्याला तर हे माहिती आहे की मित्रता आपल्यासोबत होऊच नाही शकत. त्या दिवशी तू पण बंड होता, मी पण बंड होतो. म्हणून म्हणून मित्राचं सगळं नाटक झालं. मित्र आपलं जीव वाचवण्यासाठी मित्राचं नाटक करत होतो. मित्र नेहमी बराबरीवाले लोकांसोबत होऊ शकते. कुठे तो इतने शक्तिशाली आणि कुठे मी एवढा कमजोर. आपण कधीही मित्र होऊ शकत नाही. तर तो आपल्या बिलमध्ये तर ग्या गेला उंदीर. मग साप म्हणतो, अरे हा तर खूपच हुशार आणि समजदार आहे. आता मला याला फसवणं काही जमणार नाही. अरे मला दुसऱ्याकडे जाऊन माझं मला अन्न शोधायला लागेल. असं विचार करून तो तिथून निघून गेला. सीख, नेहमी बरोबर बरोबर लोकांबरोबरच मैत्री करायला पाहिजे. अशी होती साप आणि उंदीर याची गोष्ट. बाय.